तुला कोण ओळखतं म्हणून सिद्धार्थ जाधवच्या बायकोने बदललं नाव. अभिनेता siddharthjadhav हा घटस्फोट घेत असल्याच्या बातम्या मध्यंतरी व्हायरल झाल्या होत्या. पण आता त्याचा संसार सुरळीत सुरू असल्याचे म्हटले जात आहे. सिद्धार्थ जाधवची बायको म्हणून नाही तर आता ती तृप्ती अक्कलवार असे नाव का लावते याचे कारण अलीकडेच सिद्धार्थ जाधवच्या बायको सांगितले आहे. ती म्हणाली की लॉकडाऊनच्या दरम्यान सिद्धू सहज बोलून गेला की तुला कोण ओळखतं? तुला सगळे माझ्यामुळे ओळखतात, तुझी काय आयडेंटिटी आहे? नवरा बायकोत छोटी छोटी भांडणं होतात, तसंच ते छोटं भांडण होत. पण तो जे सहज बोलला ते माझ्या मनाला खूप लागलं आणि त्या दिवशी ठरवलं की आपण स्वतःची ओळख बनवायची. मग एका मैत्रिणीला सोबत घेऊन स्वतःचा स्टार्टअप सुरू केला. नवऱ्याकडून पैसे घेऊ शकत नव्हते कारण मला ते स्वतः करून दाखवायचं होतं. त्यामुळे जवळच्या मैत्रिणी, ओळखीच्या लोकांकडून अगदी 7% मी आणि एका मैत्रिणीने 50 लाखांचं कर्ज उभं केलं. स्वैरा एंटरप्राइजेस नावाने कंपनी सुरू केली, त्यात साड्यांचा ब्रँड सुरू केला. या कमाईतून आज मी जवळपास 90% कर्ज फेडलं आहे. यातूनच आता होमस्टेच्या उद्देशाने नागावमध्ये विला खरेदी केला. आता मी माझी ओळख तृप्ती siddharthjadhav म्हणून नाही तर तृप्ती अक्कलवार म्हणून सांगते. मला सर्व महिलांना हेच सांगायचंय की तुम्हीही चार भिंतीत न राहता बाहेर पडा, स्वतःची ओळख बनवा. महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकायला पाहिजे, असे त्या सांगतात.